नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदयची परीक्षा वीस जानेवारी दोन हजार चोवीस अवघ्या पंधरा दिवसावर आलेली आहे. या परीक्षेसाठी काय साहित्य न्यायचं, नेमकं किती वेळ अगोदर जायचं, परीक्षा कशी सोडवायची, कशी द्यायची, बरोबर आहे, तर ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. वाघो सगळं व्यवस्थित बघा. बघा, परीक्षा आपली आहे वीस जानेवारीला. वीस जानेवारी आली जवळ आता, है ना? आणि यावर्षी लवकर परीक्षा आलेली आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीसला. बरं, वीस जानेवारी दोन हजार चोवीसला परीक्षा आहे माय. तर टायमिंग आहे सकाळी किती, साडे अकरा ते दीडपर्यंत. सकाळी अकरा ते साडे अकरा ते दुपारी दीड. रिपोर्टिंग टाईम, पोहोचायचं आहे कधी, तुम्हाला सेंटरवर जायचं आहे कधी, सेंटरवर साडे दहा वाजता जायचं आहे. रिपोर्टिंग टाईम सकाळी, रात्री जाता नसल्या जाता सेंटरवर साडे दहाला तिथं पोहोचायचे. काही काही मुलं काय करतात, जवळ सेंटर आहे म्हणून काय म्हणतात, साडे अकराला पेपर आहे तर आपण तिथं लई लवकर जाऊन काय करायचं, सव्वा अकराला जाऊया, है ना. ही पद्धत चुकीची आहे. मी गेल्या वर्षी काही मुलांना म्हणलं लवकर जा, ज्यांचं घर जवळ आहे तिथं काय करायचं, तर सव्वा अकराला चालेल तर स अरे बाप्पा अकराला तर मधी घेतात, अकराला मधी घेतात आणि ते आन्सर शीट देतात अकरा वाजता. आन्सर शीट देऊन गोल तुमचा रोल नंबर है ना, क्वेश्चन पेपर नंबर, पुन्हा अजून centre number, district number, block number सगळं टाकायला होता, तर सही तुमची, हॉल तिकीटवर सही, बरोबर आहे. तर वाघ होत ज्यांचं जवळ सेंटर आहे त्यांनी तर हलगर्जीपणा कंटाळा करू नका, बरोबर आहे. दहा वाजता तिथं पोहोचायचं, साडेदहाला सांगितले ना, दहा वाजता सकाळी जायचं है ना. सकाळी किती वाजता, दहा वाजता. सकाळी दहा वाजता तर जायचंच जायचं. वाघा सोबत काय काय न्यायचं नीट लक्ष द्या. सकाळी दहा वाजता तिथं पोहोचायचं. कितीला, वीस जानेवारी दोन हजार चोवीस या वर्षी नवोदयची मुख्य परीक्षा आहे. म्हणजे या या दिवशी वार आहे बघा शनिवार. कोणता वार आहे, शनिवार. आणि सेंटरवर सकाळी करेक्ट दहाला जायचं. बरं वाघ हो, काय काय सोबत न्यायचं नीट लक्ष द्या. आता सगळ्यात मेन गोष्ट, डब्बा तर न्यायचाच. सकाळी खाऊन जायचा, सकाळी डब्बा खाऊन जा किंवा तिथं न्या. आणि डब्यामध्ये आहे ना, डब्यामध्ये लय असं पोहे घेऊन नेऊ नका, चपाती हे ना, एक दीड चप दोन चपात्या तुम्हाला जितकी जात तितकी न्या, बरोबर आहे. एक दीड चपाती, दोन चपात्या, आलूची भाजी है ना, चांगली एखादी भाजी, बरोबर आहे. हॉटेलमधली बिटेलमध्ये नेऊ नका, डब्बा न्या है ना. पाणी बॉटल सोबत राहू द्या, पाणी बॉटल हिवाळ्याचे दिवस आहेत वागं हो, है ना. पाणी डब्बा, पाणी बॉटल है ना, पाणी बॉटल, चांगलं पाणी घ्या, बरोबर आहे. डब्बा न्या, पाणी बॉटल, ह्या लई मेन गोष्टी येतात, बरोबर आहे. सोबत हॉल तिकीट, हॉल तिकीट तर मेनच आहे, डब्यापेक्षा मेन आहे. हॉल तिकीट मेन आहे. हॉल तिकीटची दोन झेरॉक्स न्या सोबत, न्या ना एक, पप्पाला वापस देता येईल. दोन झेरॉक्स न्या हॉल तिकीटच्या, तशी एकच लागती पण आपण दोन न्या. हॉल तिकीटच्या किती झेरॉक्स, मेन हॉल तिकीट एक न्या आणि त्याच्या एक दोन झेरॉक्स न्या, दोन न्या. लागती एकच किंवा लागणार बी नाही, पण सोबत राहू द्या ना. दप्तर न्या की, दप्तर बाहेर ठेवता येईल तिथं त्या ह्याच्या पुढे. आता परीक्षा म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतंय, एक्झाम पॅड आणि हॉल तिकीट, ह्या दोन गोष्टी लक्षात येतात. वाघ हो, तुम्ही बॅग न्या सोबत. आपण ट्युशनला काय बॅग आणतात, दप्तर आणतात, त्या ते हे आणतात, ते जाळी जाळीचं काय डबा ठेवायचं, टिफिन बॉक्स म्हणतात त्याला, ते आणतात. अरे न्या ना त्या दिवशी, कोणी मारायली का, पोलीस हाणायत काय, टिफिन बॉक्स कसं काय आणला, बाहेर ठेवता येईल तिथं, बरोबर आहे. म्हणजे बॅग आपापली बॅग पाठीला अडकून न्या, है ना. टिफिन बॉक्सचा डबा एखादा न्या तिकडं बाजूला, किंवा एक पन्नी न्या, पन्नीमध्ये डबा न्या. आपण वर्षभर ट्युशनला टिफिन बॉक्स हे आणतात, त्या दिवशी मेन आहे ना, त्या दिवशी न न्यायला काय झालं रे. हां, मग हॉल तिकीटच्या दोन झेरॉक्स हे मोडून टाकतो आता जरासं, है ना. हॉल तिकीट त्याच्या दोन झेरॉक्स. बरं, तीन नंबर आधार कार्ड. आधार कार्ड गरज काही काही शाळेत गेल्या वर्षी मागविले होते आधार कार्ड च्या झेरॉक्स न्या. आधार मेन आधार कार्ड नेऊ नका, झेरॉक्स न्या, आधार कार्डच्या झेरॉक्स न्या. आधार कार्ड राहू द्या सोबत, काय होत नाही. आता भरपूर आधार कार्ड काढून भेटायले तर एवढं काय अडचण नाही, है ना. आधार कार्ड किंवा आधार कार्डच्या झेरॉक्स न्या. आता इकडं बघा, मी काय म्हणायलो, जर तिथं लागल्या तर ठीक आहे, नाही लागल्या तर बाहेर दप्तर, दरवाजाच्या बाहेर दप्तर असते, त्या दप्तरात ठेवता येतात, बरोबर आहे. परंतु एखाद्या शाळेनं समजा मागविले आधार कार्ड, मग किती पंचायत आहे, परेशानी आहे. त्याच्यामुळं आधार कार्ड, मेन आधार कार्ड आणि त्याच्या झेरॉक्स दोन न्या, मेन हॉल तिकीट त्याच्या दोन झेरॉक्स न्या, डब्बा, पाणी बॉटल हे तर सांगायची गरज नाही, कवा बा आपण आपल्याला लागते, कवा बी हाणतात आपण, ह्याला ह्याला सांगायची गरज नाही, बरोबर आहे. ते ॲटोमॅटिक घडणारी गोष्ट आहे. डब्बा, पाणी बॉटल, डब्बा तर मेन आहे बापा, है ना. हॉल तिकीट त्याच्या दोन झेरॉक्स, आधार कार्ड दोन झेरॉक्स, है ना. हॉल तिकीटची कलर प्रिंट एक आणि त्याच्या दोन झेरॉक्स एक, बरोबर आहे वाघ हो. आणि चला हे झाल्या. तर चार नंबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची, ए कंपास पेटी न्या.
कंपास पेटी तुम्ही म्हणले आबा इथं का आम्हाला आकृत्या काढायच्यात का? नाही, मोजण्यासाठी, बरोबर, अँगल मोजण्यासाठी कोन मापक है ना, पेन्सिल, पेन्सिलचा वापर, गाळणी पद्धत, खोड रबर, शार्प. ए कंपास काय काय कार्यकर्त्याचे कंपास बघितले मी, मध्ये एकच पेन्सिल असते है ना, पुरा कंपास रिकामा भपकन उघडीतात आणि मध्ये एकच पेन्सिल फक्त, नुसता एकच स्केल. तसा कंपास नाही, जरासा कंपास चांगला घ्या है ना, ते लांब टोक असलेलं चांगलं कंपास घेतावेळी बी जरा नीट बघा कसा कंपास आहे, बरोबर आहे का नाही, चांगलं बघून घ्या. कंपास पेटी सगळ्यात महत्त्वाचे, त्याच्यामध्ये खोड रबर असलं पाहिजे, इरेजर, शार्पनर है ना, पेन्सिल, पेन्सिल कोणती बी घ्या, अप्सरा पेन्सिल, नटराज, झंडूबाम पेन्सिल <laughs> जी कंपनी असेल ती पेन्सिल, पेन्सिल मेन आहे. बरं, पेन्सिलीमध्ये कंपास पेटीतली एक पेन्सिल आणि दुसरी म्हणजेच लीड पेन्सिल, दोन्ही पेन्सिली असू द्या है ना, लीड पेन्सिल आणि आपली साधी पेन्सिल, कोण दोन्ही पेन्सिली असू द्या है ना, लीड पेन्सिल साधी पेन्सिल दोन्ही पण पेन्सिल बघा, लीड पेन्सिल किंवा साधी पेन्सिल है ना, या साधी पेन्सिलमध्ये बरं घ्या अप्सरा घ्या, कोणती <laughs> अप्सरा. लीड पेन्सिल, आता लीड पेन्सिल कोणत्या कंपनीची बाबा तुम्हाला माहिती आहे चांगली कोणती, तर लीड पेन्सिल, साधी पेन्सिल है ना, त्याच्यात अप्सरा घ्या म्हणा है ना. बरं, वाघ हो, शार्पनर, इरेजर राहू द्या सोबत है ना, बरोबर आहे का. नसता आपण काय करतात, घरून ते छिलून नेतात है ना, कुर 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 फुल बनवतात है ना, आणि ते म्हणतात आता काय गरज नाही, शाळेत गेल्यावर ते परीक्षेला गेल्यावर ते टोक कुडकून कुडत आहे है ना. लीड पेन्सिल, लीड पेन्सिलचं ते लीड एकच असते, कुर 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 दाबतात है ना, ती लीड सगळी खाली जाते, इकडं जाते, लीड बी संपली, तिचं टोक बी मोडलं, शार्पनर नाही, इकडं तिकडं बघत आहे, हे असं बंद करा. त्याच्यामुळं साधी पेन्सिल न्यायची तर न्यायची, वाघ हो शार्पनर न्या, खोड रबर न्या, सगळं न्या, लीड पेन्सिल घेऊन जायची, डब्बा पाणी बॉटल बाप्पा नको हे सांगायची गरज नाही, हॉल तिकीट, हॉल तिकीटच्या दोन झेरॉक्स. बरं, अजून काय न्यायचं सगळ्यात मेन, अजून काय राहिलं, आ हा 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 वॉच टाईम, घड्याळ, सगळ्यात मेन भूमिका वेळ, वेळ बघण्याचं साधन म्हणजे घड्याळ. तुम्ही म्हणले सर आमच्या घरी ती हाय भिंतीवरची घड्याळ, ती कशी नेऊ मी? मी म्हणलं ती नेऊ नको, आपली घड्याळ, त्याच्यात मिचमिची घड्याळ. कोणती घड्याळ? मिचमिची घड्याळ. वाघ हो, घड्याळ लई महत्त्वाचे. आतापासून तुम्ही घड्याळ घ्या, घड्याळातला ए इलेक्ट्रॉनिक घड्याळ घेऊ नका रे, काही काही जण इलेक्ट्रॉनिक घड्याळ ती मोबाईल हे निघाली नवीन घड्याळ, त्या घेऊ नका.
मिचमिची घड्याळ माहिती आहे ना रे, आठ वाजून किंवा अकरा वाजून बारा मिनटं पुढे सेकंद मिच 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 करतात है ना. ती घड्याळ सगळ्यात मेन घड्याळ आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं घड्याळ घेणं गरजेचं आहे. बघा, घड्याळ घ्या, लीड पेन्सिल, साधी पेन्सिल है ना, कंपास पेटी, आधार कार्ड, आधार कार्डच्या दोन झेरॉक्स घ्या, हॉल तिकीट है ना, वरचं दिसायला का रे हॉल तिकीट, हॉल तिकीटच्या दोन झेरॉक्स, पुन्हा अजून डब्बा है ना, डब्बा राहू द्या सोबत. वाघ हो, अजून काय, अजून काय, रफ पेज है ना, रफ पेज पण न्या. ए रफ पेज का न्या, इकडं बघा, रफ पेज का न्या, दोन चार रफ पेज न्या, चार पेज पानं, आपली पानं, पांढरे पानं, दोन जोड पानं न्यायची. वाप आता काय काय शाळेमध्ये सर वापरू देत नाहीत, बरोबर आहे, काय काय शाळेमध्ये सर वापरू देत नाहीत रफ पानं है ना. मग वापरू देत नाही तर म्हणल्यावर आपल्या ह्या आधार कार्डच्या झेरॉक्स कामाला आल्या पाहिजेत. बरं, पेपरवर बी कच्च्या कामासाठी जागा असती, पण तुम्हाला जर गणित असं मोकळे मोकळे काय कराय काही जणांना करायची सवय असली, काही जणांचं अक्षर मोठं असलं, बरोबर आहे, तर वाघ हो रफ पेज न्या. एखाद्या सरनं वापरू दिलं नाही रफ पेज ठेवा म्हणले तर आपापल्या बॅगमध्ये ठेवायचं, आपापली बॅग ठेवायची दरवाजाच्या बाहेर है ना. आधार कार्डच्या झेरॉक्स न्यायच्या दोन है ना. ए एखादी झेरॉक्स सरनं जरी घेतली तर एक झेरॉक्स आपला उरती या मागं, मागलं पान पुरं कोरं है ना. आता आधार कार्डचे झेरॉक्स कुठं सर घेणार आहे तर दोन दोन, एक घेताना एक राहीन है ना. मग त्या एक राहिली ना कोरी त्याच्यावर सोडवायचे. कच्च्या कामासाठी जागा तर असतेच, परंतु जर एखाद्याला नाहीच पुरली तर आधार कार्डच्या झेरॉक्सवर मागं सोडवा. एखादी आधार कार्ड झेरॉक्स सरनं दिली, सरला म्हणायचं घ्या बाबा घळघळ है ना. एखादी सरला दिली तर आपल्याला एखादी उरली तर मागं लिहायचं है ना. वाघ हो, हे मेन आहे, बरोबर. रफ पेज वापरू दिले तर छान, नाही वापरू दिले तर घाण है ना. त्याच्यामुळं हे आपलं आधार कार्डच्या झेरॉक्स नेणं गरजेचं आहे. इकडं बघा, आधार कार्डचे झेरॉक्स दोन न्या है ना. मेन आधार कार्ड राहू द्या सोबत, काही गरज नाही, पण आधार कार्डचे झेरॉक्स दोन राहू द्या है ना. मग दोन राहू दिल्या झेरॉक्स एखादी सरनं जरी घेतली किंवा दोन नाही तर तीन न्या, काय फरक पडायला है ना. तुम्ही म्हणले नाही बुवा आम्हाला तीन न्यायच्या, तीन न्या, एवढं काय लगे. अरे वाघा दप्तर सोबत ने, बुकीच घालीन, दप्तर सोबत ने तू दप्तर. कायच तुम्ही म्हणले एवढं कसं वागवू मी, खिशात ह्या कंपास ठेवू का इकडं काय ठेवू, हॉल तिकीट कुठं ठेवू है ना, बरोबर आहे. दप्तर सोबत ने ना. आता आपल्या परी दररोज इथं दप्तर ट्युशनला एक दोन वर्ष बेजार व्हायला तुम्ही, तरी तिथं दप्तर न न्यायला काय झालं. परीक्षा म्हणलं आपल्या डोक्यासमोर एकच येते, परीक्षा म्हणलं की कंपास पेटी आणि पेन. हा पेन राहिली की है ना, बॉल पेन है ना रे, बॉल पेन राहिली की पेनच मेन आहे ना बापा, आणि पेनच इसरायला आपण बॉल पेन कोणती घ्या, हे जेल पेन घेऊ नका, बॉल पेन, रोरेटो फांटा <laughs> कोणती घ्या? रोरिटो फंटाची बॉल पेन घ्या, बरोबर आहे, रोरिटो फंटा. बरं, काळी किंवा निळी, काळी किंवा निळी एकच घ्या कोणती तरी. अशा किती बॉल पेन न्या सोबत? दोन न्या, है ना. एकतर काळ्याच न्या किंवा निळ्याच न्या बॉल पेन. हे तुम्ही म्हणले आपली फाईन ग्रीप ही पेन बॉल पेन आहे का? हो, ती पण बॉल पेन आहे आपली. ती काय पेनट्या बिनट्या पेनट्या कोणत्या बी बॉल पेन आहेत, बरोबर आहे का नाही? परंतु जेल पेन माहिती आहे ना रे? जेल पेन कशी असते? असं तुम्ही गोल केलं आणि असं जर हात लागला तुमचा, हात लागला का नाही काय होतंय? सगळीकडे पांगत आहे. हात लागला ना काय होतंय? जेल पेन सगळ्यांना माहिती आहे, पत्तीच्या पेन जेल पेन नेतान रे, बरोबर आहे. एक तर बॉल पेन बघा, बॉल पेन म्हणजे असं जाड टोक असते, गोल लवकर होते. रोरिटो फंटा नावाची पेन आहे बॉल पेन, ती न्या, दोन न्या. आतापासूनच चार पाच घेऊन ठेवा, है ना, चार पाच घेऊन ठेवा. गोलची प्रॅक्टिस करा, गोलची प्रॅक्टिस करा, बरोबर आहे का नाही? रोरिटो फंटा हे सगळ्यात मेन आहे, है ना. तर वागो हो, बॉल पेन महत्वाची, रोरिटो फंटा <laughs> नाव बी किती भारी आहे बघा, बॉल पेन रोरिटो फंटा दोन. पण ह्याच्यासाठी काय लागतंय? प्रॅक्टिस लागते या बॉल पेनसाठी, बरोबर आहे. तुम्ही रोल नंबर, ह्याचा अक्षर येतंय मोठं, रोल नंबर कसा हळून टाकावा गो, सात अंकी रोल नंबर असते आपला, दोन नऊ नीट काढा, सात चार असे काढण्याचा प्रयत्न करा. हे बघा, हे प्रयत्न करा म्हणजे काढायचं असे चार, आपल्याला अशी सवय असते चार काढायची, बघा मी इथं काढले तर, है ना. परंतु हे आपल्या दृष्टीने बरोबर आहे, तर परीक्षेच्या दृष्टीने थोडी चूक होईल. मी पण काढतो ना मग इथं, है ना. चार पाच शून्य एक दोन तीन चार पाच सहा आणि लास्टला आहे दोन डबल. मग इथं दोनच्या खाली डब्बा असते, दोनला गोल करा, नऊला शून्य एक दोन तीन चार, नऊला गोल करा, सातला गोल करा, चारला पाचला शून्य दोनला. बरं, ए आन्सर शीट कशी भरायची त्याचा व्हिडिओ मी आपल्या जनाई navodaya क्लासेस या यूट्यूब चॅनलवर पहिलाच टाकलेला आहे, ते व्हिडिओ बघा वाटलंच तर. हॉल तिकीट कसं म्हणजे हॉल तिकीट कसं भरायचं नाही रे, <laughs> हॉल तिकीट कसं काढायचं हे सुद्धा टाकलेलं आहे. आन्सर शीट कशी भरायची हा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आन्सर शीट हे roll number, district number, block number, centre number कसा टाकला. आता गेल्या वर्षी आपल्या मुलांना काही भरपूर मुलांना माहिती आहे कसं सोडवायचं तर, बरोबर आहे. माहीत नसलं तर बघा आधीच व्हिडिओ बघा ते, पण चुका करू नका. रोल नंबर चुकीला तर सगळं चुकलं, फोनपेला एक नंबर एक अंक चुकला तर पैसे गेले का नाही दुसरीकडं, ह्या भानगड आहे, बरोबर आहे. बॉल पेन रोरिटो फंटा दोन घ्या, है ना, दोन जास्त नेल्या तरी काय अडचण आहे, अरे दप्तर घे ना सोबत, बरोबर आहे. रोरिटो फंटा बरं रुळून घ्या, है ना, रुळून घ्या. आणि लास्ट एक्झाम पॅड तर राहिला ना रे, एक्झाम पॅड तर न्या ना, है ना, का नाही न्यायचा एक्झाम पॅडच, बरोबर आहे. एक्झाम पॅड न्या. आता एक्झाम पॅड तर मेनच आहे, हे सांगायचं विसरून गेलं. तर एक्झाम पॅड तर सगळे नेणारच झाले, बरोबर आहे. तुम्ही म्हणले किती न्यायची एक्झाम पॅड, दोन नेऊ का मी, एक तुटला तर एक सम, अरे एक तुला काय करायचं दोन दोन है ना. एक्झाम पॅड है ना, एक्झाम पॅड चांगला न्या, लय वाकणारा नेऊ नका है ना, चांगला पाहिजे जरासा. त्या दिवशी कोणाकडून घ्या, आज थोडी ना इकतच घ्यावं म्हणून मान आहे, बरोबर आहे का नाही. पहिलं तसंच करत होते पोरं, घड्याळ तुही दे बाबा आज दोन तीन तास आमची परीक्षा आहे, पॅड सगळंच नेत होते दुसऱ्याचं. <laughs> फक्त एखादी पेन असायची, एक दोन पेनी, पेनी बी मागायची, नुसते बघायचे इकडं तिकडं. वागव ह्या गोष्टी लय मेन मेन आहेत, महत्त्वाच्या आहेत. बरं तुम्ही काय करा, दुसरी गोष्ट, आता परीक्षा समजा साडे अकराला सुरू होणार आहे, अकराला मध्ये एंट्री असते, अकराला तुमच्या हातात ते आन्सर शीट, उत्तर तालिका भरायचं असते, रोल नंबर, मुख्य प्रश्नपत्रिका क्रमांक, centre number, block number, block म्हणजे तालुका, तालुक्याचा क्रमांक, जिल्ह्याचा नंबर, सही, सही हॉल तिकीटच्या खाली जी सही आहे तुमची तीच सही करा. काही काही जणांच्या खाली काही काही जणांच्या खाली चुकून आईची सही आली, वडिलाची सही आली, बरोबर आहे, चुकून आली काही काही नमुन्याच्या खाली, तर तुम्ही तुमची सही करा, जी हॉल तिकीटच्या खाली ती सही करा, तशीच करा, फक्त बदलू नका, सही बदलू नका, है ना. हां, समजा मी परीक्षा द्यायलो Navodayची, हां, आणि माझ्या हॉल तिकीटच्या खाली फॉर्म भरताना चुकीनं दुसरी सही झाली एखादी, समजा आईची सही झाली, अशी तुरळक काही मुलांच्या चुका झाल्या तर त्यांनी त्यांनी काय करा, त्यांची त्यांची सही करत, आईचीच करतात, बरोबर आहे. पण हॉल तिकीटच्या ज्या फोटोच्या खाली जी सही आहे ती सही तशीच सही करा. समजा आता मी एखादी सही केली है ना, आडनाव समजा माझी बी ओ बी डी बोबडी है ना, अशी सही हॉल तिकीटवर फोटोच्या खाली अशी सही आहे, तर हीच सही करा, आता बदलू नका. मग अशी जरा क्रॉस बोबडे अशी करू नका, चेंज सहीमध्ये चेंज करू नका. जे हॉल तिकीटवर आहे, फोटोच्या खाली आहे, आणि एक दोन फोटोसुद्धा न्या वाटलंच तर एखादा फोटो, काही गरज नसती पण एक्स्ट्रा सांगायलो मी जरा, म्हणजे सोबत एक दोन फोटो राहू दे, काय काय अडचण आहे वागा, दप्तर नेती, एक दोन फोटो न्या. कसं आहे माहिती आहे का, काही काही शाळा मागितलं तर काय करावं, पण काही गरज नाही, पण असू द्या सोबत एक दोन फोटो असू द्या, काय आपला अडचण आहे, न्यायला काय अडचण आहे. आधीच तयारी करा ना तुम्ही, दोन तीन एक दोन दिवस आधी सगळं घेऊन ठेवा, ह्या बॉल पेन रुळून ठेवा. आणि दुसरी गोष्ट, हिवाळ्याचे दिवस इथं आहे ना, हॉल तिकीट आपण अकरा वाजता ते रिपोर्टिंग टाईम आहे, अकराला पाच कमी असताना सुला जाऊन यायचं. कशाला जाऊन यायचं, सुला जाऊन यायचं. वाघ हो है ना, गट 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 साडे अकराला पाणी एक बॉटल पेतान तर लगेच पावणे बाराला सुला येईल, सुला जावला. त्याच्यामुळं ही सुद्धा महत्त्वाची काळजी घ्या. परीक्षेच्या आधी अकराला पाच कमी असताना सुला जाऊन या, है ना. पप्पाला सोबत न्या, बँचा हलतंय का, है ना, धूळ पुसायला, अरे हात रुमाल राहिला की बाप्पा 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 कुठे गेलं, अकरा नंबर हात रुमाल राहिला, अरे सर्दीचे दिवस इथं है ना, हिवाळा आहे, हात रुमाल न्या, सगळ्यात मेन हात रुमाल आहे, वाघा हात रुमाल न्या, सगळ्यात मेन, बरोबर आहे. पप्पाला आधीच काय करा म्हणा, पप्पा जर हॉल ह्याच्यावाले आपली परीक्षा नीटसारखी आहे, लेखी परीक्षा आहे. आता सगळ्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन झाल्या आता जास्त, पण आपली परीक्षा नीटसारखी आहे, लेखी आहे, गोल करायची पहिल्यासारखं. म्हणून हातरुमाल तुम्ही सोबत असू द्यावा ग हो. बरं, पप्पाला म्हणायचं, पप्पा बँच मळलेले असतात काही काही शाळेतली, नुसती धूळ असती या. पप्पाला म्हणायचं एखादा कपडा आणा आणि ते पुसा. काय होते माहिती आहे का, एखाद्या वेळेस नुसतं हाताला लागत आहे, धूळ जाती, सर्दी होती, बरोबर आहे का नाही. त्याच्यानं एखादा बँचची बँच हलायला का नाही, हे का नाही, इकडं एखादा दगड गिगड बघायचं ठेवायला. आता हे कसं आहे माहिती आहे का, ह्या लई काळजी आहे. हे म्हणजे एवढी काळजी घेतल्यावर तर तुम्हाला पंच्याण्णवच्या वरच मार्क मिळतात रे. आणि सगळ्यात मेन तुम्ही लवकर तिथं जा, लवकर गेलात तर तुमची आपली मानसिक क्षमता चांगली राहते, मस्त लगे है ना. तर रात्री फुल रात्री झोपायचं लवकर है ना, सकाळी सात सहा साडेसहाला सातला उठायचं, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि सगळ्यांना यश मिळणारच अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो. अगो जर व्हिडिओ आवडला असेल, सगळी माहिती कळाली असेल तर सगळ्यांना शेअर करा. काही मुलांचं काही सामान हे साहित्य राहिलं नाही पाहिजे, सगळं महत्त्वाचं हे स-, परीक्षेला न्यावं याचे साहित्य साधनं हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत, बरोबर आहे. जे आहेत ते दरवर्षीच्या अनुभवानुसार सगळे सांगितलेले आहेत. एवढं जर नेलं तर राईट याच्यात तुम्ही दोन चार मार्कात वाढ होऊ शकते. आणि ह्याच्यातले एक दोन जर साहित्य विसरले ना, आपली सगळी तारांबळ उडणार वागो हो, है ना. आणि काय होते माहिती आहे का, परीक्षेला एखादे सर मधात आले, एखादे सर आले तर आपण तिकडं बघत आहात सरकड, आणि जे प्रश्न वाचायला ते सगळं विसरून जाते. मग काय करायचं, सर आले काही ते चेक करू लागले तर आपापलं नंतर डबल प्रश्न वाचायचा, राईट कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट करायचं आपापल्यावर. वागो हो, ही अशी सगळी माहिती. हातरुमाल नक्की न्या बरं, सर्दीचे दिवस आहेत, हातरुमाल न्यायला विसरू नका वागो हो. सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सोबत बॅग न्या है ना, डब्याची पिशवी न्या, काय अडचण नाही, बाहेर ठेवता येते. जे साहित्य महत्त्वाचं नाही ते बाहेर ठेवता येते दरवाजाच्या बाहेर. वागो हो, ही सगळी माहिती सर्वांना समजली असेल तर समजली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशीच माहिती नंतर तुम्हाला पेपर झाल्यावर आन्सर शीट म्हणा, कट ऑफ म्हणा, Navodayचा, स्कॉलरशिपच्या सगळ्या गोष्टी सर्व काही या जनाई navodaya classes या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना मिळेल. धन्यवाद. चला, हॉल तिकीट सगळं एकात येईल. हॉल तिकीट, त्याच्या दोन झेरॉक्स, डब्बा, पाणी बॉटल, आधार कार्ड, त्याच्या झेरॉक्स दोन तीन, कंपास पेटी, लीड पेन्सिल, साधी पेन्सिल, अप्सराबाई, घड्याळ, घड्याळ आपली हातातली घड्याळ न्या रे, रफ पेज दोन चार न्या, बॉल पेन रोरीटो फंटाच्या दोन तीन न्या, एक्झाम पॅड दोन, फोटो, फोटोची गरज नाही, काही काही गरज नाही, हातरुमाल हे सगळं महत्त्वाचं आहे. सगळं पिशवीमध्ये आपल्या बॅगमध्ये असू द्या, है ना. ठीक आहे, वागव याचा स्क्रीनशॉट बी काढू शकता. धन्यवाद.